जिल्ह्यातील शेतकऱ्याला दिल्लीतील गणतंत्र सोहळ्याचे nimantran. राज्यातील दहा शेतकऱ्यांमध्ये जिल्ह्यातील येऊलखेड येथील प्रगतिशील शेतकऱ्याचा समावेश. देशाची राजधानी दिल्लीतील राजपथ येथे सव्वीस जानेवारी रोजी साजऱ्या होणाऱ्या गणतंत्र दिनाच्या सोहळ्यासाठी राज्यातील दहा प्रगतिशील शेतकऱ्यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. शेगाव तालुक्यातील येऊलखेड येथील अमोल फुंडकर या शेतकऱ्याला सपत्नीक निमंत्रित करण्यात आलं आहे. या शेतकऱ्यांसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी संवाद साधणार असून महामहिम राष्ट्रपती यांच्यासोबत शेतकऱ्यांना भोजनाची देखील संधी मिळणार आहे.
मला ये- येणाऱ्या सव्वीस जानेवारीला अं, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मला तिथं प्रमुख अतिथी म्हणून मला बोलावण्यात आलेलं आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रातील ज्यांनी शेतीमध्ये उल्लेखनीय काम केलेलं आहे अशा दहा शेतकऱ्यांना तिथं प्रमुख अतिथी म्हणून बोलाव बोलावण्यात आलेलं आहे. मी माझ्या शेतीमध्ये अ, विशेषतः सूक्ष्म सिंचनावर पेरू या पिकाची लागवड केली. तसेच अ, स्प्रिंकलरवरती मी हरभरा, सोयाबीन यासारखी पिकं पिकं घेतो. या या गोष्टीचा मला चांगल्या प्रकारे लाभ गेला. त्यामुळे राष्ट्रीय कृषी विकास अ, प्रतिथेम या योजने योजनेअंतर्गत माझी तिथं निवड करण्यात आली. कारण की आमचा हा अ, य- खर य- शेगाव तालुक्यातील येऊलखेड हा खारफानपट्टा आहे. इथं पाण्याचं खूप मोठं महत्त्व आहे. कारण की जे अ, खाली आपण जर बोर मारलं तर आपल्याला खारं पाणी लागते. तर जे पावसाचं पाणी आहे ते आपण त्या शेततळ्यामध्ये साचवतो आणि त्याचा वापर आपण सूक्ष्म सिंचनाद्वारे केला आणि तो चांगल्या योग्य पद्धतीने केला, त्याच्यामुळे शासनाने आमची दखल घेतली व या अ, त्याच्यामुळे आम्हाला तिथं दिल्ली इथं प्रमुख अतिथी म्हणून बोलावण्यात आलेलं आहे.
काय कार्यक्रम असणार आहे त्या ठिकाणी?
दिल्ली येथे राजपथवरती जे संचलन अ, परेड असते ते परेड पाहणे, तसेच राष्ट्रपती भवन इथं राष्ट्रपतींसोबत जेवणाचा कार्यक्रम क- करण्यात ठेवण्यात आलेला आहे. तसेच आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी आमच्यासोबत संवाद साधणार आहेत, शेतीबद्दलच्या शेतीबद्दल माहिती जाणून घेणार आहेत आमच्या आमच्यासाठी. आणि आमच्यासाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे की आता यावर्षी आम्हाला शेतकऱ्यां शेतकऱ्याची दखल एका देशाच्या पंतप्रधानांनी घेतली आणि तिथं दिल्लीला नेऊन त्यांचा सत्कार करणे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण की आज.